बघा काय म्हटलंय तर, बघा क्रियापद या ठिकाणी जर म्हटलं आपण तर जर या ठिकाणी बघितलं आपण क्रियापद म्हणजे काय, तर मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो. या ठिकाणी खातो, पितो, करतो हे जे शब्द आहेत या शब्दामुळे काय समजतं आपल्याला, या ठळक शब्दामधून कोणती ना कोणती क्रिया स्पष्ट केली. खातो खाण्याची क्रिया, पितो पिण्याची क्रिया, करतो करण्याची क्रिया. तर या ठिकाणी काय सांगितलं, हे क्रिया दाखवणारे शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. तर त्यामुळं त्याला काय म्हणतात, या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. मी जर म्हटलं मी पाणी, मी पाणी, मी पाणी, तर त्यांना काय होईल, मी पाणी म्हटल्यानं काहीच फरक पडणार नाही ना. पाठवतो आहे, पाठवतो आहे. मी पाणी म्हटल्यानंतर काही कळेल का आपल्याला? काहीच कळणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मी पाणी पितो अशा पद्धतीने आपल्याला ते अ, त्याच्या पुढं क्रियापद लावावं लागेल. आणि पितो जर लावला आपण तरच आपल्याला समजेल की त्या ठिकाणी हा पितो हे क्रियापद आहे. खातो, पितो, करतो, बसतो, बोलतो, चालतो या सगळ्या गोष्टी आहेत क्रियापद. बघा बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी असते, परंतु कधी कधी वाक्याच्या मध्ये पण येऊ शकते.
एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा तेव्हा कुठे यश लाभ मिळ लाभते या वाक्यात क्रियापद शेवटी आहे. सापडली एकदाची माझी वही या क्रिया या वाक्यामध्ये क्रियापद सुरुवातीला आहे. हे बघा, अशा पद्धतीने क्रियापद असतं. क्रियापदाबद्दल मी तुम्हाला जी माहिती सांगितली, ॲक्शन वर्ड किंवा ज्या शब्दामधून क्रिया दाखवली जाते त्याला क्रियापद असे म्हणतात. इथपर्यंत समजलंय का तुम्हाला? एकदा सांगा मला चॅट बॉक्स, हे माईक ऑन केलेत मी तुमचे, समजलं?
हो सर. हो सर. सर.
चला आपण हे सुरू करूयात का मग?
हो सर.
आपण आता अ आपण आता प्रश्न प्रश्न सोडवूयात.
अ, सर
हा बोला.
सर अ, तुम्ही नमुना प्रश्न घेताय की डायरेक्ट सराव प्रश्न घेताय?
दोन्ही घेतोय.
ठीक आहे.
हम्म
तर डायरेक्ट सराव प्रश्न घ्या, नमुना प्रश्न समजलाय.
ओके. बघा या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न काय म्हटला आहे? पुढील वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अवघड झाले आता सगळे, कोणता क्रियापद असेल? तर क्रिया पूर्ण झाली, अवघड झाले, झाले, म्हणून या ठिकाणी काय झाले क्रियापद आहे. त्याच्यानंतर पुढील वाक्यात योग्य क्रियापद वापरा. कष्ट करणारी मुले आपल्या आयुष्यात प्रगती, मुले दिले, करतो नाही, केली नाही, करतात, करतात बरोबर, हे दोन्ही चुकीचे, करेल पण नाही. कष्ट करणारी मुले आपल्या आयुष्यात प्रगती करतात, हे त्याचं बरोबर उत्तर असणार आहे. आता तुम्ही म्हटलं तसं दोन प्रश्न होते फक्त, नमुना ते मी घेतले बाकीच्यांना समजावून. म्हणून आता स्वाध्याय सोडवा. बघा या ठिकाणी आता चॅटमध्ये उत्तर टाका. पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्यायाचे क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. सांगा क्रियापद कोणतं आहे तर? पर्याय क्रमांक तीन नंबर अगदी बरोबर, व्हेरी गुड. खड्ड्यात गेली ती आज्ञा, याचं सांगा, याचं खड्ड्यात गेली ती आज्ञा, दोन नंबर गेली बरोबर. पुढे चला. आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी. सांगा बरं क्रियापद काय होईल तर?
करे, करे म्हणजे करते. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. चार नंबरच्याच सांगा. चार नंबर या प्रश्नाचं उत्तर सांगा. करणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. या वाक्यातलं क्रियापद आहे आहे. सी ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. पाचव्याच उत्तर आहे संपणार. आता सांगा दुसऱ्यातलं पहिलं सांगा, हे पहिलं, दुसऱ्यातलं पहिलं, पहिल्याचं उत्तर काय आहे सांगा. खा, खा हे उत्तर बरोबर आहे, खा. हा, याच्यात लाच काच वाच पाच, <laughs> लाच काच वाच पाच, बरोबर, वाच, व्हेरी गुड. हलका, हलला, हालचाल, हलगर्जी. हलका, हलला, हालचाल, हलगर्जी. हल हलला. रंगला, रंगीत, रंगबेरंगी रंगात. चौथ्याचं टाका. तो रंगात रंगला. गार, घार, फार, मार. मार. पुढचं बघा. पुढील प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी कंसात येणारे क्रियापदाचे योग्य रूप असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ लिहा. सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर काय येईल? राबवले. पुढं गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादाची भेट घेणे. बरोबर आहे सगळ्यांचं ज्यांनी टाकलं. Yes yes yes, very good. चार नंबर घेतली. जखमी मुलीच्या कपाळावर आलेले रक्त पुसून जखमेवर त्यांनी पट्टी Good, very good, nice nice. सगळेजण बघतोय मी हा. स्वरा, राजनंदिनी, दीपसाई, श्रुती, अं, समृद्धी, त्यानंतर सृष्टी, येस, सगळ्यांचे उत्तर बघतोय मी. Very good. बांधली. मंत्र्याची गाडी थेट वस्तीवर येऊन थडकणे, थडकली. सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना सांगा. देतात. मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. पुढे, पानवठ्यावर वरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊल खुणा या वाक्यात पुढीलपैकी कोणते प्रयोग योग्य होणार नाही? लक्ष ठेवा, मी प्रश्न जे टाकतो ना याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सरावामध्ये जे प्रश्न टाकतो त्याच्यामध्ये प्रश्न असतात. कोणते क्रियापद नाही, कोणते विशेषण नाही, कोणते सर्वनाम नाही, हे तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. नाही आलं तर नाहीच लिहायचं, हो लिहायचं नाही. बघा, पाऊल खुणा दिसल्या, पाऊल खुणा दिसतील, दिसतात, दिसते, दिसते चुकीचं आहे, दिसते हे उत्तर आहे आपलं, दिसते उत्तर पाहिजे आपल्याला. पानवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊल खुणा दिसते, कसं म्हणणार दिसते? बरोबर दिसत नाही. पुढचं, यामध्ये किती एकूण किती क्रियापद आलेत बघा, सांगा सांगा लवकर लवकर, किती क्रियापद आले आहेत? ठरले आहे, फसले आहे, बदल नाही, सरळ नाही, ऐकले आहे, ये आहे, आढळले आहे, नाराज नाही, स्पष्ट नाही, चमकले आहे, उमलणे आहे, चालणे आहे, पेरणे आहे. किती झाले मग सगळे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ, राईट. हा हा प्रश्न बरोबर आला नाहीये. पुढीलपैकी योग्य क्रियापद. मी बंदुकीचा नेम मारला, मुंगीला धान्याचा साठा सापडला, भिंतीलाही कान असतात, त्यांनी त्यांनी त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवले. मी बंदुकीचा नेम धरला असेल, धरला. मुंगीला धान्याचा साठा सापडला, बरोबर आहे. हा, पहिलं क्रियापद असणारा शब्द, असणारा शब्द हसरा, नाचरा, चालत्या, बसला, बसला बरोबर. पायाखाली रान घाली सारे, वाक्यातील क्रियापद ओळखा.
घाली. चला दहा मिनिटामध्ये जेवढं वचन जमल तेवढं करूयात. आपल्याकडे आणखीन दहा मिनिटं येतं. आपल्याकडे आणखीन दहा मिनिट उरलेली आहेत. तत्पूर्वी मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला झालेलं समजलं आहे का?
हो सर.
हो सर. हो सर.
हो सर.
उद्या उद्या क्रियापदाची टेस्ट देतो मी तुम्हाला उद्या.
हो सर. हो सर.
चालेल सर.
हम्म. क्रियापद आणि
हो चालेल.
आता आपण शिकलेला तो गद्याचा एक
वचन.
सर हे आता तुम्ही स्क्रीन दाखवता ती पूर्ण दाखवा ना.
टॉपिक. काय
सुद्धा पाठवा.
काय म्हणतायत?
वचन.
रेकॉर्डिंग सुद्धा पाठवा.
हो हो, रेकॉर्डिंग पाठवून देतो. पुन्हा काही प्रश्न कोणाचा काय म्हणत होतं? पुन्हा एक मुलगी बोलत होती.
सर तुम्ही ती स्क्रीन दाखवताय ना, ती नाही का नीट दाखवते, लिहायचंय ना सर? आता ती दाखवताय ना तुम्ही, ती वाकडी झालेली सर.
हा, पण ती आता सरळ होत नाही ना, ती जशी आहे तशीच दिसते, जेवढी आहे तेवढी.
सर.
बोला.
सर, मला कागद रिम मला कागद रिम दस्त्याची पेपर मिळालं नाही.
वेदांत बोला. आ, असतो ना, तू थोडं खाली त्या तिथं टेस्ट मध्ये जायचं, टेस्ट मध्ये जाऊन खाली किंवा वर बघायचं.
हो सर, आमच्या ह्याच्यात पण नाही आलेलं.
प्रत्येकाला प्रत्येक टेस्ट ऐक ऐका ना सर, ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो ऐका माझं.
आम्हाला पण नाही आली सर.
सर्वांना टेस्ट एकदाच टाकलेली असते, ती एकाला दिसली म्हणजे सगळ्यांना दिसते. तुम्ही फक्त काय करायचं, त्या टेस्टच्या सेक्शन मध्ये जाऊन थोडं खाली काही किंवा वर असेल असं कुठेतरी असेल ती टेस्ट. टेस्ट सगळ्यांना एकदाच टाकली जाते. म्हणजे जेवढे मुलं आहेत आपले पंचवीस, त्यांना एकदा क्लिक केलं की सगळ्यांना जाते ती. नाही आली असं होऊ शकत नाही. तुम्ही थोडंसं चेक करून बघा खालीवर, नसेलच तर मग मला स्क्रीनशॉट काढून पाठवा त्याचा की सर बघा दिसत नाही आमच्या ह्याच्यात. हम्म? करूयात काय अनेक वचन थोडंसं?
हो सर.
बघा, एक वचन अनेक वचन, तुम्हाला माहिती आहे एक वचन अनेक वचन.
हो सर. हो सर.
हो सर.
मी सांगतो थोडीशी माहिती आणि मग याच्यावर टेस्ट सुद्धा देतो उद्या. बघा, मी लिहिलं आंबा, आंबा एक वचन, आणि जर आंबे लिहिलं तर
हो सर.
एक
अनेक वचन.
अनेक वचन.
वचन. एक वचन.
अनेक वचन.
अनेक वचन.
गाडी,
अनेक वचन सर.
अनेक वचन.
गाड्या.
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 अनेक वचन.
एक वचन.
हम्म, इथं दिलेलं पुस्तक,
पुस्तके.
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 पुस्तके. पनती, पनती,
पुस्तके.
पंत्या.
पण
पंत्या.
कोणत्या?
हो की नाही? असं असतं अनेक वचन, एक वचन अनेक वचन सोपं असतं.
हो.
ज्या नामाच्या ज्या जेव्हा नामाच्या रूपावरून एका वस्तूचा बोध होतो त्याला एक वचन असे म्हणतात. एक वचनी सर्व नामे सुद्धा आहेत बरं. मी म्हणजे एकटा, तू म्हणजे एकटा, तो म्हणजे एकटा, ती म्हणजे एकटी, ते म्हणजे ते. ते कसं दिले तर ते खाली पण आहे बरं.
दिसेल.
ते दोन्ही वेळेस असतं, फक्त वाचताना काय दिले त्याच्यावर अवलंबून आहे. तेच दोन्हीकडे ते. जो, हा, कोण. अनेक वचन म्हणजे वस्तूच्या नामावरून अनेक वस्तूचा बोध होतो. एक पान, अनेक पाने, एक वही, अनेक वह्या. आम्ही, तुम्ही, ते, त्या, ती, जे, ह्या, त्या.
तर व्यक्तीचं अनेक वचन काय आहे?
कशाचं?
व्यक्ती.
व्यक्ती. व्यक्ती ना?
व्यक्त्या.
हा.
नाही नाही, व्यक्तीचे व्यक्तीच होतं. तिथे एक व्यक्ती उभी आहे, तिथे पाच व्यक्ती उभी आहेत, उभ्या आहेत. व्यक्तीचे व्यक्तीच होतं.
सर, ही इथं अकारांत, इकारांत, उकारांत मध्ये दिलंय तसं वेगळेच का आकारांत, इकारांत, उकारांत?
बोला. तुम्ही हे हे समजलं का तुम्हाला व्यक्तीचं?
हो सर.
हा, आता बघा इथं बघा.
हो सर.
आंबा आंबे, कुत्रा कुत्रे, ससा ससे, मासा मासे, कावळा कावळे, बगळा बगळे.
हो सर.
आकारांतच इकारांत. ते तसं डोकं लावू नका तुम्ही, फक्त बघितलं कीच कळतं तुम्हाला. हे बघा दिलं आकारांत पुल्लिंगी शब्द. एक वचन अनेक वचन सारखी रूपे. दिवस दिवस, वार वार सारखे आहेत बघा. हे वीर वीर, तीर तीर, धीर धीर, पथ पथ, दोन्हीकडे सारखे. एकारांत एक शेतकरी, पाच शेतकरी, सारखी रूपे दिलेत बघा. एक वचन अनेक वचन मध्ये सारखे असतात. रोगी, धोबी, कोळी, माळी, शिंपी, व्यापारी. चेंडू, लाडू, गुरु, खडू, चिकू, साधू, पेरू. इथं कसं होतं बघा, एक वचन मळा, अनेक वचन मळे. कोला कोले, वाडा वाडे, माळा माळे, घोडा घोडे, रस्ता रस्ते. वाचल्यानंतर लक्षात राहत ते. पोपट पेरू खातो, पोपटाने पेरू खाल्ले. हे पेरू शब्द सारखा आहे, पण पेरू खाल्ले, पेरू भरपूर खाल्ले, खातो, एक वचन अनेक वचन हे पण लक्षात ठेवावं लागतं. जेव्हा नामाचे अनेक वचन होताना त्यात काही बदल होत नाही, तेव्हा नामवचन वाक्याचे क्रियापदावरून ठरवावं लागतं. ओके, आता बघा खाली. तार तारा, धार धारा, लाट लाटा, वाट वाटा, माळ मळा, माळ माळा, सॉरी हा, मळा नाही माळा, जट जटा, खाट खाटा. त्यानंतर जर बघितलं आपण तर भिंत, एक भिंत, अनेक भिंती, अनेक भिंती, त्यांनी अनेक भिंती बांधल्या. घागर घागरी, पंगत पंक्ती, सहल सहली, सर सरी, वरात वराती, नथ नथी, भुवई भुवया, रजई रजया. ईच या झालं बघा, ई या, ई या, समई समया, कसं म्हणावं लागेल? देवापुढे समई लावली, एक लावली असेल तर अनेक लावल्या, देवापुढे समया लावल्या. सुई सुया, चटई चटया, नदी नद्या, लक्षात घ्या इथं हे नदी नद्या, होडी होड्या, चांदणी चांदण्या, भाकरी भाकऱ्या, वाडी वाड्या, खाडी खाड्या, साडी साड्या आणि नक्कल नकला, चप्पल चपला, थप्पड थपडा. वाचायचं तुम्हाला हे स्वतः. पक्कड पकडी, गंमत गमती, किंमत किमती, रक्कम रकमा, वीज विजा, जीभ जिबा, बी बिया, स्त्री स्त्रिया, वीट विटा, शिर शिरा, शिग शिगा. मी फास्ट वाचतोय, पण तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर तुम्हाला ते हळू वाचून त्याला लक्षात ठेवायचं आहे. पुस्तक नसेल तर मी तुम्हाला टाकतो म्हटलं तर काल ते म्हणी, वाक्प्रचार आणि हे हे तुम्हाला पाठवून देतो मी, हे लगेच टाकून देतो. हे वीज विजा, वीज विजा, जीभ जिबा अशा पद्धतीनं हे सांगितलं मी. बहीण बहिणी, चूक चुका, मिरवणूक मिरवणुका, मित्र मैत्रीण मैत्रिणी, विहीर विहिरी, निवडणूक निवडणुका, चूल चुली, त्यांनी पाच चुली मांडल्या. इथं बघा आता खाली, तारीख तारखा, खारीक खारका, सोय सोयी, म्हैस म्हशी, पोरगी पोरी, मुलगी मुली, जाऊ जावा, सासू सासवा. हे लक्षात ठेवा, हे आलेला प्रश्न येते. सासूला सासवा म्हणतात अनेक वचनामध्ये. पिसू पिसवा, उ उवा, जळू जळवा, गाय गाई. हम्म अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर काय म्हटलंय, एक वचनी अनेक वचनी रूप सारखे असलेले स्त्रीलिंगी शब्द, शाळा, घंटा, भाषा, प्रार्थना, प्रतिज्ञा, दिशा. हे बघा मी असं लिहिलं चार दिशा आणि एक दिशा, दोन्ही पण सेम राहिलं, दोन्ही याच्यामध्ये सारखं. त्याच्यानंतर हे बघा दिलं इथं व्यक्ती दोन्हीमध्ये सारखं राहतं. मी आता तुम्हाला वर सांगितलं होतं, ते विचारला प्रश्न होता दीपसाईनं, व्यक्तीला व्यक्तीच राहतं, युवतीला युवती, तरुणी तरुणी, देवी देवी, महिला महिला, दासी दासी, वधू वधू, वस्तू वस्तू, वास्तू वास्तू, अशा पद्धतीनं आहे. बघा संगीत. आता बघा ज्या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन होताना काही बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून, जसं संगीत महोत्सवात गायिका छान फार छान गायली, गायली म्हणजे एकटी होती. संगीत महोत्सवात गायिका फार छान गायल्या, अनेक वचन होत्या. गाय गायल्या म्हणजे अनेक गायिका होत्या, गायली म्हणजे एकच गायिका होती. अशा पद्धतीनं सगळं काही आहे. या ठिकाणी काय म्हटलं बघा, शेवटची एक महत्वाची गोष्ट, जेव्हा एखादे नाम वाक्यात न देता स्वतंत्र दिल्यास त्या नामाचे वचन ओळखताना एक वचन अनेक वचन सारखे होत असेल, अशा वेळी नाम उभयवचनी असते. एक प्रतिज्ञा अनेक प्रतिज्ञा, एक देव अनेक देव, म्हणून प्रतिज्ञा आणि हे देव दोन्ही वचनात सारखे असल्यामुळे त्याला उभयवचनी असे म्हणतात. हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. यावरचे दोन तीन प्रश्न घेऊन आपण थांबूयात. बघा एवढा एक प्रश्न करू आपण पहिला. सांगा, खालील गटातील एक वचनी शब्द, एक वचनी शब्द कोणता आहे? अडचणी, खेळणी, नाणी, बरणी. चॅटबॉक्स मध्ये टाका उत्तर तुमचं, बघतोय मी. ओके, बरणी. ओठ, भेट, देठ, काठ. किती नंबर? आम्ही एका शाळेला एका शाळेला एका कंपनीला भेट दिली. आम्ही एका कंपनीला भेट दिली. आणि दुसरं वाक्य आहे, आम्ही पाच कंपन्यांना भेटी दिल्या. एक वचन भेट. पुढं तुकडे, चांबडे, लाकडे, करंडे. काय आहे सांगा? नक्की दोन नंबर का? पागे, थडगे, धागे, खळगे. खळगे म्हणजे खड्डा. खळग्यांनी रस्ता खाच खळग्यांनी भरलेला होता. काय होईल त्याचं? हम्म चांबडेच दिलंय, चांबडेच आहे. चौथ्याचं, चौथ्याचं किती म्हणतायत तुम्ही? दुसरं आहे चौथ्याचं. पाचव्याचं मागणी, मागण्या, अनेक वचन मागण्या होतं मागणीचं. आणि सहावं नसीब. अशा पद्धतीनं आहे. राहिलेले प्रश्न तुम्हाला मी तुमच्या अं, प्रश्नपत्रिकामध्ये उद्या जी प्रश्नपत्रिका देईन वचनवर आधारित, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न देईल बाकीचे. ओके, चला.